देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिनानिमित्त शेंबाळपिंपरी येथे रक्तदान शिबीर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत महाराष्ट्रभर रक्तदान व इतर सेवाभावी कामे भाजपतर्फे करण्यात आली होती. त्यात शेंबाळपिंपरी येथे सुद्धा पुसद मंडळ अध्यक्ष डॉक्टर अजित चंदेल यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात प्रामुख्याने वृक्षारोपण, स्वतः अभियान विद्यार्थीजनांना माहिती व प्रात्यक्षिक सादर, गरोदर मातेची आरोग्य तपासणी व विशेष म्हणजे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराला 80च्या वर लोकांनी रक्तदान केले.
या कॅम्पला, या शिबिरेला मी भेट दिली असताना इथे मोठ्या संख्येने आज डोनर रक्तदान केलेलं आहे. त्याबद्दल खरंच खूप अभिनंदन करते त्यांचं आणि कौतुक करते, कारण या माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सगळ्यांचे लाडके देवाभाऊ, यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज जे शिबिर घेतलेलं आहे, त्या माननीय मुख्यमंत्र्यांचं कर्तृत्व आहे, सेवाभाव त्यांच्यामध्ये आहे. अशा एवढ्या कर्तृत्वान माणसाच्या, व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प घेतलेला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. आणि हे रक्तदान आम्ही देऊन एखाद्या गरजू पेशंटचं आम्ही जीवनदान देऊ, हेच आमच्या हाताला लागलेलं भाग्य आहे. यासोबतच शेंबाळपिंपरी मंडळाने विविध कॅम्प वेगवेगळ्या पद्धतीने यांनी घेतलेले आहेत डॉक्टर चंदेलच्या याच्यामध्ये, तर त्यांचंही मी कौतुक करते आणि धन्यवाद करते आणि याच्यामध्ये सहभागी टीमला सुद्धा अभिनंदन करते. बोला.
नमस्कार, मी डॉक्टर अजित चंदेल, शेंबाळपिंपरी तसेच शेंबाळपिंपरी सर्कल मंडळ अध्यक्ष भाजपा. आम्ही जिल्हा कार्यकारिणी च्या जिल्हाध्यक्षताई आरतीताई फुफाटे यांच्या मार्गदर्शनाखाली 21 तारखेपासनं ते 23 तारखेपर्यंत हे कार्यक्रम आम्ही रुजवत होतो. मार्गदर्शनाप्रमाणे माननीय श्री मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण विविध आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे 21 ते 23च्या मधात जे केलेले आहेत, ते 21 तारखेला आपण वृक्षारोपण व शेंबाळेश्वर मंदिर स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. त्यानंतर 22 तारखेला आपण टेलिस्कोप व सोलर सिस्टीम, जे 10वी आणि 11वीचे विद्यार्थी होते त्यांना हँड्स ऑफ ट्रेनिंग, म्हणजे जागत्या जागेवर टेलिस्कोप दाखवून त्यांना त्याच्यावर मार्गदर्शन व आपण लाईव्ह फोटो काढून दाखवले आणि त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे एक सरकारी दवाखान्यामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केला. आणि आज 23 तारखेला आज आपण गरोदर माता फ्री रक्त तपासणी सर्वप्रथम केली. त्यामध्ये आपल्याला 20ची संख्या सापडली. त्यानंतर आज रक्त दान शिबिर आयोजन केलेलं आहे. नांदेड येथील नंदीग्राम ब्लड बँक यांच्या संलग्नतेत आणि त्यांच्या सोबत मिळून आम्ही जवळपास अजून कॅम्प चालूच आहे, शिबिर चालू आहे. तर आम्हाला जवळपास 60च्या डोनरची संख्या झालेली आहे. त्यासोबत आम्ही फळ वाटप आणि बॅगांचं वितरण पण सोबत दिलेलं आहे त्यांना आणि भरघोस प्रतिसाद पाहून आम्हाला फार आनंद झाला. असा प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा आणि लोकांचा जीवाचा पर्वा करून त्यांनी स्वतःचे रक्तदान जे केलेले आहे त्यांच्यासाठी सर्वांचे अभिनंदन. दुसरी गोष्ट की रक्तदान हे जे संकल्पना प्रदेश कार्यालयातून देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त जी रुजवलेली होती, तर त्यांचा एकच मोटो होता की माझे कुठेही फ्लेक्स लावू नका, माझ्या कुठेही तुम्ही ऍड करू नका आणि त्या रक्तदान शिबिरातून लोकांना जनजागृती करा. तर आपण हे कार्य इथं रुजवलेलं आहे आणि त्यांचं एकच वाक्य होतं की लोकसेवेतूनच वाढदिवस साजरा, हे ब्रीद वाक्य आपण पूर्णपणे यशस्वी करून इथे पुढचा कार्यक्रम चालू ठेवत आहोत. धन्यवाद.